जय शिवराय मित्रांनो, बाथरूम मध्ये साप आहे, बघूयात कोणता आहे.
लक्ष बरोबर भांड्यामध्ये.
भांड्यामध्ये, बाथरूम
हो.
मी नाही गेला बाबा आतमध्ये.
मोबाईल घ्या.
चप्पल तुम्हाला आतमध्ये जायचं असेल तर.
आहे का?
आहे, चप्पल आहे.
अ कर्जे मॅडम,
शूज सेफ्टी.
बघा बघा तरी.
बरं ठीक आहे, चला शूज बघा ना.
भांड्यात आहे बरं का अलीकडेच.
मॅडम, दिसतोय बरं का अलीकडून? दिसतोय लगेच अलीकडून. तो पुढे गेलो का आपण अलीकडल्या साईडला? हा,
सापच आहे का?
अच्छा, हा इथं दिसतंय का? एक मिनिट बघू द्या काय आहे.
असू द्या, काही बी काढा पहिला जाऊ द्या. ते बकेट.
साप तर नाही वाटत आहे, दुसरंच काहीतरी वाटत. सरडा आहे काय?
हो,
दादा, कॅरी बॅग द्या एखादी.
काय म्हणला?
कॅरी बॅग द्या.
हेअर बॅग देऊ का?
सरळ आहे.
सरळ आहे का?
त्या
मॅम, ॲशली चालेल काही? ॲशली हेअर बॅग आहे.
बघू, चालू ठेवा.
चालेल.
चालेल. साप समजून दुसरं काहीतरी वाटतं.
ते काय अहो, ते समजलं ना, मी लय प्रयत्न केला पण ते मला समजलं ना. मी त्या खाली हात टाकला, मोबाईल टाकला, सोडला, ते काय मला समजलं झालं मग काय लगेच काय झालं?
शेपटी तोडली गाड्याने. काय रे राजा, शेपटी तोडली का? सरडू मामा आहे, याच्याबद्दल काय माहिती देऊ आता तुम्हाला मी.
हा, तुमचे व्हिडिओ पाहत असतो मी, लय बघितलं
पण वाटते मला शंका की शेपटी दिसली म्हणजे साप आहे की काय, त्यामुळे त्यांनी आपल्याला बोलवलं होतं. तर सरडू मामाची पण माहिती घेऊ आपण. <laughs> तर सरडे जे आहेत, बहुतेक साप जे आहेत ते सरडे वगैरे पण खातात, तुम्हाला माहिती आहे. सरडे खातात किडे, सरडे सरड्यांना खातो साप, सापाला खातात पक्षी.
कोण नाही कोण?
म्हणजे ही एक अन्न साखळी आहे, हाही जगणे गरजेचं आहे, त्याच्यामुळे त्याला आपण बाहेर रिलीज करूयात.
आणि त्यांचं काही असेल पण गव्हर्नमेंट.
गव्हर्नमेंटची काय टाईप नाही त्यातलं असं
सरडच आहे ना? सरडे.
शेपटी तुटली का त्याची?
शेपटी तोडली त्यांनी घाबरून.
पकडलं का?
साप नाही ते, हे ते.
तो चांगला गारव्याला येऊन बसला.
तर त्या खिडकी वगैरे उघडी का आपली?
नाही, काहीच नाही, सगळं पॅक केलेलं आहे.
आता हे गावाला गेलते तुम्ही?
आणला कुठून?
काहीच आयडिया नाही. मी 8 दिवस झाला मी गावी गेलो ना.
हा, चुकून पडला असेल तो भांड्यात.
कुठं लावलं?
नाही, पण घर होतं ना 8 दिवस बंद, कसं काय घुसला काय?
सगळं पॅक करून तुम्ही, म्हणजे मी चेक केलं सगळं.
तो मग आधीच कधीतरी घुसला असेल घरात.
हो.
आधीच घुसला असेल कुठतरी,
हा.
खिडकी वगैरे उघडी असेल तर.
पण ते लय लांब दिसायचं.
आहे की नाही?
लय मोठा साप आहे, घ्या.
हे घे साप.
असं कोणीच म्हणू शकत नाही. मी अगोदर खात्री केली, सगळ्यांना दाखवलं आजूबाजूला सापच आहे का.
नाही, युट्यूबला तुमचे व्हिडिओ पाहत असतो आम्ही.
अहो, त्यांचा पण हे लय लांब तुमचे व्हिडिओ पाहत असतो, मी कुठे गेले काय?
हा, यांच्या, हा, बरोबर. त्यामुळेच म्हटलं.
किती लांब दिसतोय अहो, सापच दिसतोय. हे बी म्हणले, ते म्हणले.
झालं.
जाओ सरडू मामा जाओ. ए जा राजा. काय हरकत नाही, सरडा का होईना एक जीवच आहे. गेला.
कुठे गेला?
गेला आता त्याच्या गावी. त्या
अहो ते दिसत नाही आता, त्यांनी फोटो दाखवला तर लय लांब दिसतोय.
शेपटी ना, सापाची शेपटी जरा वेगळी असते खरंच.
हा. त्यांच्याकडे बघा ना फोटो आहे.
हा, फोटोच वेगळे वाटतं, लाईव्ह मध्ये वेगळं वाटतं.
बघितला का तुम्ही?
जो फोटो आहे ना, सापाची शेपटी जरा वेगळी असते.
हा.